मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हबच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, पवित्र पोर्टलवर एक अतिशय महत्त्वाचं नोटिफिकेशन सूचना आज प्रसारित झालेली आहे आणि ती आपल्या स्क्रीनवर आहे. तर मित्रांनो, सूचना बघूया. उमेदवारांसाठी महत्त्वाची सूचना. खुल्या प्रवर्गातील ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणालीमध्ये त्यांचा प्रवर्ग SEBC असा अद्ययावत केला आहे, परंतु ज्यांना नॉन क्रिमिलेयर बाबतची माहिती येस नो अद्ययावत करता आलेली नाही, अशा उमेदवारांना त्यांची नॉन क्रिमिलेयर बाबतची माहिती अद्ययावत करण्यासाठी ठराविक कालावधीकरता लॉग इन उपलब्ध करून देण्यात येईल. याबाबत वेबसाईटवर नोटीस प्रदर्शित करण्यात येणार आहे. खुल्या प्रवर्गातील ज्या उमेदवारांनी 5/10/2018पर्यंत त्यांचे पवित्र प्रणालीतील अर्ज स्वप्रमाणित सेल्फ सर्टिफाय केलेले असतील, अशाच उमेदवारांना त्यांचा प्रवर्ग बदलण्यासाठी लॉग इन उपलब्ध राहील. Maharashtra राज्य सामाजिक आणि शैक्षणिक मागास SEBC संवर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2018नुसार सामाजिक आणि शैक्षणिक संवर्गांसाठी आरक्षण मंजूर असल्यामुळे SEBC संवर्गातील उमेदवारांना जात संवर्ग बदलण्यासाठी फक्त खुल्या प्रवर्गातील उमेदवारांच्या वैयक्तिक लॉग इन सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. SEBC उमेदवारांकरता अतिशय महत्त्वाचं आहे. SEBC उमेदवारांनी जात संवर्ग, नॉन क्रिमिलेयर आणि डोमेसाईल ऑफ Maharashtra ही माहिती भरण्याची अथवा बदलण्याची सुविधासुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि त्यांचं वेळापत्रक आपल्या सर्वांपर्यंत मी व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवलेलं आहे. तर ज्या मित्रांचे नॉन क्रिमिलेयर आणि डोमिसियल हे अपडेट करायचं राहिलेलं असेल, त्यांच्याकरता पुन्हा एकदा संधी ही देण्यात येईल, अशी सूचना ही पवित्र पोर्टलवर आज दिसत आहे आणि नक्कीच आपल्या सर्वांना त्याचा लाभ हा भविष्यामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.